मंडळी नमस्कार केवळ काही मिनिटाचा हा व्हिडिओ बनवण्याचं कारण तसं खास आहे आजही समाजामध्ये माणुसकीचा झरा जिवंत आहे याचा प्रत्यय मला गेले काही दिवस येत आहे असाच एक मदतीचा हात समाजासाठी कसा पुढे आला हे सांगण्यासाठीचा हा छोटासा प्रयत्न वेल्हे तालुक्यातील राजगड किल्ल्याच्या पायथ्याशी राहणारं ढेबे कुटुंबीय आणि त्यांच्या घरातला तेरा वर्षाचा प्रमोद गणेश ढेबे नेहमीप्रमाणे तो आजही भर पावसात किल्ल्यावर गेला होता का ते? का किल्ला होता काय करायला बाटलं ठेवायला हा आज रविवार अस ना मग तुला हाच उद्योग दिसतो आज पप्पा <laughs> बाबा माबा किल्ल्यावर पप्पा किल्ल्यावर सायकल आली काल तुला कसं वाटलं चांगलं वाटलं छान वाटलं का नाही हे काका आहेत ना सायकल यांनी घेऊन दिलेली आहे हवं का यांच्यामुळे सायकल मिळालेली आहे थँक्यू मला उन्हाळा असो वा पावसाळा ह्या लोकांची पायपीट काही थांबत नाही पोटाची भूक भागवण्यासाठी त्यांना रोज उठून किल्ल्यावर जावंच लागत आज आम्ही येणार हे सांगून सुद्धा दादा घरी थांबू शकले नाहीत कारण त्यांना किल्ल्यावर जायचं होतं बोले तसा चाले त्याची वंदावी पाहुले कसं आहे केवळ नुसतं गप्पा मारून कोणतंही काम होत नसतं काही दिवसापूर्वी आपण ह्या मुलाचा व्हिडिओ केला या मुलाची मापक अपेक्षा आहे आहे कसं माहिती आहे का ह्या दुर्गम भागात एसटी कधी येत नाही आणि जरी आली तरी ती वेळेवर येत नाही या बाळाचं म्हणणं आहे मला जर एसटीची वाट बघण्यापेक्षा जर सायकल आली तर माझा वेळ वाचेल इथून जवळपास चार किलोमीटर शाळा आहे आणि त्याला रोज जायला दोन तास लागायचे आणि त्याचा भरपूर वेळ केवळ जाणं येण्यात खर्च होत होता आणि त्याला अभ्यासाला सुद्धा वेळ मिळत नव्हता त्याची ही गरज लक्षात घेऊन मी तो व्हिडिओ पोस्ट केला आणि तो व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर काही लोकांनी मला कमेंट केला की आपण यांना सायकल घेऊन देऊ दियू शकतो जवळजवळ दहा ते पंधरा लोकांनी मला कमेंट केल्या पण त्यातले केवळ एकमेव असे होते हे गणेश दाभाडे की ते म्हटले की आपण सायकल त्यांना घेऊन देऊ दियू, आणि त्यांनी ते करून दाखवलं ते फक्त बोलले नाहीत की आपण करू त्यांनी ते करून दाखवलं त्यांचे मित्र विवेक गायकवाड सर हे जोगेश्वरी विद्यालय इथं कामाला आहेत केस नंदला आणि त्यांचे अजून एक मित्र आहेत श्रीकांत पाटोळे यांनी दोघांनी एकत्र येऊन ही सायकल घेऊन दिली आणि त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं का, काम केलं हे गणेश दाभडे सरांनी कसं आहे मी यांचे प्रॉब्लेम जगासमोर मांडतोच आहे एक माध्यम आहे पण त्या माध्यमातून ही गरज समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम गणेश सरांनी केलं आणि त्यांच्या मित्रापर्यंत पोचलं आणि त्यांच्या मित्रांनी क्षणाचाही विचार न करता ही सायकल घेऊन द्यायचा निर्णय घेतला आणि सायकल त्यांना घेऊन दिली आणि पुण्यावरून सायकल ही आज गावात आलेली आहे मी प्रथम कौतुक करेन ते गणेश सरांचं त्यांनी ह्यांची गरज लक्षात घेतली आणि त्यांच्या मित्रांपर्यंत हा प्रश्न मांडला नंतर विवेक सर आणि श्रीकांत सरांनी तो निर्णय प्रत्यक्षामध्ये आणला आणि सायकलीपर्यंत पोहोचली आणि ह्या मुलाच्या पायात एक बळ आलं स्वप्नांना एक बळ मिळालं सायकल घेऊन तो आज शाळेत जाईल आणि अभ्यास करेल गणेश भाऊ तुमचं खरंच अभिनंदन तुम्ही आमची गरज समाजापर्यंत पोहोचवली कसं आहे एक हात पुढं आला अजून एक हात पुढं आला असे हजारो हजार पुढं पुढे आले तर अशा लोकांचं भवितव्य नक्कीच उज्ज्वल होईल मी तुमचं मनापासून आभार मानतो आत्ता एक दोन चार दिवसापूर्वी सरांनी एक व्हिडिओ टाकला होता की ह्या ह्या मुलाचा की हा मुलगा खरंच मी आत्ता वाघोलीवर नाही न येतानी बिन गाव आहे बिन झरपासून माझ्यांद एक पंधरा किलोमीटर एक पंधरा किलो किलोमीटरवर ह्यांचं गाव आहे तर मी येतानी सा सरांनी मला शाळा दाखवली तर खरंच आता इथून जे अंतर आहे शाळेचं तर माझ्या अंदाजाने सर तुम्ही तर फक्त चारच किलोमीटर सांगितलं तर माझ हाता आणि अंदाजे सहा एक किलोमीटर अंदाज पूर्ण घाट रस्ता पूर्णपणे घाट रस्ता आहे आणि खरंच की दीड दोन दोन अडीच तास चालून अक्षरशः की मुलगा हे बेजार होत असेल असा माझा तर शंभर टक्के आहे त्याच्यामुळं मी आणि सर शिक्षणाच्या बाबतीत भले हच नसेल अजून जरी जरी काही समजा प्रॉब्लेम असेल तरी शंभर टक्के तुम्ही सांगा आम्हाला मी असल आमचे विवेक सर श्री श्रीकांत आमचे मित्र आहेत आमचे नवनाथ सर नेवाळे म्हणे म्हणून आहेत कोकाटे साहेब म्हणून आहेत एक संदीप मच्छे आहेत प्रशांत सर आहेत आम्ही शंभर टक्के जरी तुम्हाला जरी पुरून जर काय मदत लागली तर आम्ही शंभर टक्के ती आम्ही तुम्हाला कसं आहे पुढाऱ्यांप्रमाणे फक्त आश्वासन देणं एवढं काम नाही लोक करत हे ते आश्वासन देऊन पूर्णही करतात आता ह्या मुलाला सायकल मिळाली स्वप्न पूर्ण झाले असे महाराष्ट्रामध्ये हजारो हो मुलं आहेत हजारो लोक आहेत गरजवंत आहेत त्यांना काही ना काहीतरी मदत लागतेच मी तुम्हाला पुन्हा आवाहन करतो हो की तुम तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार जेवढं शक्य आहे ना आर्थिक मदत करा वस्तू द्या काही द्या पण तुमची मदत यांना पोहोचवण्याचं काम कर� आम्ही करू आणि हे जो आनंदाचा प्रवास आहे ना तो अजून आनंदी होईल आता तुम्हाला कसं वाटतं सायकल आज मिळाली मुलाला तुमच्या मित्रांनो तुम्ही जर पाहू शकताय ना दादांच्या डोळ्यात केवळ पावसाचं पाणी नाहीये हे दादांच्या डोळ्यात जे आलेले आश्रू आहेत ना ते त्यांना समाधान वाटतंय की बाबा या समाजामध्ये माणुसकी शिल्लक आहे आणि या माणुसकीचा आज त्यांना अनुभव आलेला आहे खरंच त्यांना पण त्यांचे आश्र तुम्ही खरंच आहे ना आनंद वाटला डोळ्यात पाणी का आणता त्यांनी किती लपवण्याचा प्रयत्न केला तरी त्यांना ते समाधान वाटलेलंच आहे दादा कसं वाटतंय तुला सायकल आले आज तू म्हणजे काही सबोरी स्वप्न होत सायकल मला मिळावी स्वप्न आज खरं खर काय तरी बँक यू हरकत नाही अडचण असेल तरी शंभर टक्के सांगा आम्ही शंभर टक्के ती मदत करू आम्ही मित्रांनो हे कुटुंब नुसतं केवळ आहे ना किल्ल्यावर जाऊन पाणी दही ताक दूध हे विकून आहे ना पोट भरतय त्यांना इन्कमचा काही सोर्स अवेलेबल नाहीये असल्यास तुम्ही मदत केली तर त्यांना पण मुख्य प्रवाहात यायला खूप मदत होईल अशीच तुमची मदत राहू द्या आणि असंच तुमच्या तिचा ओघ आणि तुमचा तिचा हात आहे ना तो कायम असाच राहू द्या धन्यवाद तुम्ही वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिला कारण कसं आहे आपण काय करतो आहे ना हे समाजापर्यंत पोचलं तरच कळतं की बाबा खरंच हे कार्य योग्य चालतंय का नाही धन्यवाद सर लय वाईट परिस्थिती इकडे शपथ म्हणजे अहो तू देता ह्यांच्या भावाचं घर वर पाहिलं ना तर त्यांना तर रस्ता काही किती रस्त्यात तू जरा चांगले शिक म्हणजे तू सगळ्यात जास्त शिक्षण घे कारण की तुझ्याकडे आणि खरंच हुशार आहे बर का आता सर तुम्ही जे मगाशी म्हणले ना हुशार आहे मी सांगतो तुम्हाला शंभर टक्के की शांत आहे पण ज्या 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 काही गोष्टी आहेत ना दाखवून आता ही बोलती जास्त म्हणून ही जरा हुशार वाटते पण हिले हुशारी लक्षात घ्या ना ते शांत पण आले लक्षात घ्या कारण काय होतं की जी व्यक्ती ना शांत असते ना त्यांचं फास्ट घास घ्या म्हणजे आता मला पण एक मुलगी आहे मला वाटतं ह्याच्यापेक्षा ह्याच्या पण पेक्षा मोठी दहावीला माझी मुलगी आणि मुलगा माझा आता चौथीला आहे पाचवीला गेला आता पण सर तू मला खोट तुम्ही म्हणसाल हे असं होऊ शकत नाही माझा जिल्हा परिषद मधून शिकलाय आणि आत्ता सुद्धा मराठी शाळेत टाकलाय अच्छा रिअल मध्ये का माहिती आहे का की जे मराठी शाळेत जे काय भेटतं ना ते सर तुम्हाला कुठंच भेटत नाही एवढं मात्र रिअल आहे बरं का म्हणून मी माझ्या पोराला मराठी शाळेत टाकलं कारण की त्यांनी ना स्टँडर्ड नाही बनावा त्यांनी माझ्यासारखं जरी तो बनला ना तरी त्यांनी तुम्ही ऍक्च्युली आहे ना तुम्ही पुढे गेला मी कुठं नाही सांगत तुम्ही कधी यांना फोन करा की दादा आम्हाला ही मदत पाहिजे आणि ह्या ठिकाणी माणूस अडचणीत आहे त्यांनी मदत नाही ना केली ते म्हणन ते हरण मी त्यांचं नेटवर्क एवढं स्ट्रॉंग झालंय ना त्यांनी माणसं खूप जोडलात नाही आणि माणसं काय हो आणि जे तुमचं रियल आहे त्याच्यातच हे आणि काय होतं शेवटी मी माझं एकच म्हणणं आहे की आपल्याला देवानी दे देणाऱ्याच्या दे लाईनमध्ये मध्ये बसवते भेट म्हणून दिलेली एखादी वस्तू किती किमतीची आहे त्यापेक्षा त्या, त्या गोष्टीमुळे एखाद्याला किती आनंद झाला हे लाख मोलाचं असतं कस वाटते नवीन सायकलवर हाय श्रमणी बाय बाय चला आता येतो आज कितीतरी पावसाळे गेले असतील तरी या लोकांची पोट भरण्याची धडपड काही थांबत नाही यांच्या दुःखावर थोडीफार फुंकर घालण्याचा हा प्रयत्न मंडळी खरा श्रीमंत माणूस कसा ओळखायचा दुःख झालं संकट आली तर डोळ्यातलं पाणी पुसायला किती हात पुढे येतात यावरून आपली खरी श्रीमंती कळते